नमस्कार शेतकरी मंडळी, सध्या कापूस पिकावरती पाते लागण्यास सुरुवात झालेली आहे. पण आता शेतकऱ्यांना पाते लागण्यासाठी, पातेगळ होऊ नयेसाठी त्यासाठी कोणत्या कंपनीचं बेस्ट तुम्ही tonic वापरू शकता याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओला एक लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या ज्या शेतकऱ्यांनी कापूस लागवड केलेली आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मित्रांनो, कापूस पिकामध्ये आपण चार प्रकारचे tonic पाहणार आहे. त्याच्यामध्ये सिजंटा कंपनीचं इसेबियन, बायर कंपनीचं ॲम्बिशन, त्यानंतर टाटा कंपनीचं टाटा बहार आणि चौथं जे आहे ते सुमिटोमो कंपनीचं ताबोली. तर मित्रांनो, हे चार जे tonic आहे याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे घटक दिसून येणार आहे. पण जे तुम्हाला ताबोली त्याच्यामध्ये वेगळं कंटेंट असून त्याच्यामध्ये काम हे वेगळ्या पद्धतीनं करते कपाशीवरती. त्यामुळे संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायची आहे. तर मित्रांनो, कपाशीवरती जर तुम्हाला पातेगळ होत असेल किंवा पातेची संख्या जास्त लागायची असेल त्यासाठी तुम्ही बायर किंवा सिजंटा कंपनीचं इसेबियन वापरू शकता. या दोन्हीचं जे प्रमाण आहे ते 40 ml राहणार आहे. 15 ते 20 लिटर पंपासाठी इसेबियन पण तुम्ही घेऊ शकता किंवा ॲम्बिशन तुम्ही याचा वापर करू शकता. जे तुम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध होईल ते याचा वापर करा. त्यानंतर जर टाटा बारचा विचार केला, टाटा बार तुम्हाला सर्वीकडे भेटत असेल आणि अनेक शेतकरी याचा वापर करत असतात. टाटा बारचं जर प्रमाण बघितलं तर 40 ते 50 ml तुम्ही 20 लिटर पंपासाठी याचा वापर करू शकता. टाटा बारचं जर 2 ते 3 फवारणी केलं तर तुम्हाला चांगल्या कापूस पिकामध्ये पातेगळ, पाते लागण्याची संख्या जास्त दिसून येते. तर मित्रांनो, आता जे आहे लास्ट ताबोली. तर ताबोलीचा मेन विषय असा आहे की ताबोलीमध्ये तुम्हाला जे कापूस पिकाची जास्त वाढ होती ती वाढ कापूस पिकाची थांबून तुमच्या पात्याची गळ कमी करते, पात्यांची संख्या जास्त करते आणि बोंडांची साईज ही मोठी करते. तर मित्रांनो, ताबोलीचं काम असं असतं की जेव्हा तुम्ही फवारणी करता, फवारणीमध्ये तुम्हाला 5 ml 20 litre पंपासाठी याचा वापर करायचा आहे. फवारणी करताना 5 ते 10 दिवस तुमची कपाशीची वाढ ही थांबणार आहे. म्हणजे जसं चमत्कार काम करतं त्याच्यापेक्षा डबल चांगल्या प्रकारे ताबोली हे काम करत असतात. त्यामुळे शेतकरी दुसऱ्या tonic न वापरता ताबोली याचा वापर करतात, जेणेकरून तुमची कपाशी जास्त वाढत असेल, वाढ पण थांबून जाते आणि पात्याची गळ, पात्याची संख्या जास्त लागून जाते. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे tonic आहे तुम्ही याचा कपाशीवरती वापर करू शकता. जर तुम्हाला सोयाबीन असेल तर तुम्ही सोयाबीनमध्ये पण याचा वापर करू शकता. तर शेतकरी मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळच्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना नक्की पाठवा. धन्यवाद.